नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया sabudanavada. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो साबुदाणा पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून 5 ते 6 तास भिजत ठेवलेला आहे. आता आपण साबुदाणा चमच्याने मोकळा करून घेऊया. इथे मी एका मोठ्या भांड्यामध्ये साबुदाणा काढून घेतलाय. 1 चमच चिली फ्लेक्स टाकूया. तुम्ही चिली फ्लेक्सच्या ऐवजी लाल मिरची पावडर पण टाकू शकता. चवीपुरतं मीठ, 5 ते 6 हिरव्या मिरच्या मी मिक्सरला फिरवून घेतलेत. आता आपण हे सर्व मिक्स करूया. 2 बटाटे उकडून मॅश केलेत ते घालूया आणि हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी हातावरती थोडंसं तेल लावून घेतलंय. तेल लावल्यामुळे साबुदाण्याचे मिश्रण हाताला चिटकत नाही. आता आपण थोडेसे मिश्रण घेऊन गोळा तयार करूया. त्यानंतर हातामध्ये घेऊन प्रेस करूया. त्यामुळे साबुदाण्याचे वडे तेलामध्ये तळताना अजिबात फुटत नाहीत. अशाच पद्धतीने सगळे वडे बनवून घ्यायचे. इथे मी सगळ्या मिश्रणाचे वडे बनवून तयार केलेत. आता आपण तळूया. इथे मी पहिलेच तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण एक वडा तेलामध्ये तळूया. इथे मी गॅस मीडियम ठेवलेला आहे. साबुदाण्याच्या वड्याला सोनेरी रंग आल्यावरती पलटूया. दुसऱ्या पण बाजूने असाच तळून घ्यायचा आहे. इथे आपला साबुदाण्याचा वडा मस्त असा तळून घेतलेला आहे. बाकीचे पण वडे आपण तेलामध्ये सोडूया. इथे सगळे वडे तेलामध्ये सोडून झाले. तेलाचे बुडबुडे कमी झाल्यावरती वडे पलटूया. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने साबुदाण्याचे वडे नक्की बनवा. इथे साबुदाण्याचे वडे तळून झाले. आता आपण काढूया. इथे मी पुरणाची चाळण घेतली आहे, त्यामध्ये काढून घेतलेत. बाकीचे वडे आहेत ते पण अशाच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.